गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज मी बनवणार आहे लाल भोपळ्याची भाजी, गांगाफळची भाजी. तर बघा, काही काही ठिकाणी लाल भोपळाही म्हणतात, आमच्याकडे गंगाफळ म्हणतात. तर मी त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर तुम्ही अशी भाजी बनवतात का, मला कमेंट्स करून सांगा बरं का. आणि लाल भोपळा कोणाकोणाकडे म्हणतात, गंगाफळ कोणाकोणाकडे म्हणतात किंवा तांबडा भोपळा पण म्हणतात कुणी, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला आपण आज बनवणार आहोत गांगाफळची भाजी. आमच्याकडे गंगाफळ म्हणतात. तर बघा, मी तेल टाकते, पहिले गॅस पेटवून घेते. चला आता तेल टाकून घेऊया. आता थंडी वाढली ना, तुमच्याकडे पण वाढली का थंडी, पडते का थंडी? ही भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे, कुणी याचे वडे बनवतात, कुणी काय बनवतं. आमच्याकडे ते वडे वगैरे नाही बनवत, पण ही भाजी बनवतात अशी. आता बरणीतनं, मोठ्या बरणीतनं तेल काढावं लागेल, आता पुरतं झालेलं आहे. तर चला आपण तेल टाकून घेतलेलं आहे. मी आता जिरं टाकणार आहे आणि मोहरी, मोहरी बघा. तर आपलं तेल पण तापून झालेलं आहे छान. तर बघा, आवाज आला ना. तर कढीपत्ता, लसूण आणि ही हिरवी मिरची.
आता आपण हे लाल मिरची झालेली आहे, सगळं लसूण वगैरे. आता लाल भोपळा आपण टाकून घेऊयात, गंगाफळ. याला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ज्याच्या त्याच्याकडे वेगवेगळी पद्धत असते, कोण कसं बनवतं कोण कसं बनवतं. आता आपण मस्त एकदा याला हलवून घेऊया, परतून घेतल्या. आपण मस्त छान चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊया. हे बघा, चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, आपल्याला जेवढं लागेल तेवढं. पण भाजी खूप छान लागते बरं का याची, डाळ भात सोबत पण खूप मस्त लागते. आणि टिफिनला पण देते मी, टिफिनला पण छान लागते, आवडीने खातात. चला हिला मस्त छान वाफवून घेऊया.
तिला छान वाफून घेऊयात. चला आपण बघूयात भाजी शिजली की नाही. भाजी तर खूप मस्त छान झालेली आहे बघा. आता अरकड बरकड मसाले टाकायची काही गरज नाही, आपण हिरवी मिरची टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे आता मस्त हळद पावडर आणि धना पावडर आणि कोथिंबीर. भाजीचा सुगंध इतका छान दरवळतोय ना, मस्त. तर तुम्ही करून बघा नक्की अशी भाजी, करायला काय हरकत आहे. थोडीच करून बघा आणि खाऊन बघा. आणि डाळ भात सोबत नक्की खा आणि टिफिनला द्यायची असेल तरी करून बघा आणि खूप म्हणजे खूप टेस्टी लागते बरं काही भाजी. आणि लाल भोपळा हा खाल्ला पाहिजे, गांगाफळची भाजी खाल्ली पाहिजे. माझ्या मुलांना आणि आमच्या सगळ्या घरातल्यांना सगळ्यांनाच आवडते ही भाजी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर भाजी कशी वाटली कमेंट्स करून सांगा बरं का. छान छान कमेंट्स, गोड गोड कमेंट्स करत जा. लाईक करा, शेअर करा. Kitchen Queen Bhavna या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, Kitchen Queen Bhavna हे चॅनलला सबस्क्राईब करा. चलो चलो चलो. और गरमागरम चप चपात्या पण करणार आहे मस्त आणि टिफिन देणार आहे. तर चला, बाय बाय.